बाई.
हा?
भीमाबाई एकनाथ अनारसे.
कुठले आजी?
किरुळे, कडा आष्टी तालुका, जिल्हा बीड. आणि कड्याच्या खालचं बीड सांगली रोडा गाव किरुळे. गावाच्या
आजी, किती वर्ष वय आहे तुमचं?
वय माझं 80 झाले.
80 वर्षाच्या आजी आहेत. आळंदीवरून त्या पंढरपूरकडे चालत पायी निघालेले आहेत. आजीची आपण अवस्था बघतो की आजीला या वयामध्ये तारुण्य फील होतंय आणि त्या भरामध्ये विठ्ठलाच्या भेटीसाठी आजी निघाले. आजी, विठ्ठलाला काय सांगाल?
विठ्ठलच मला नेतोय तर मी काय सांगू विठ्ठलाला?
अरे वा.
काय सांगू, मला सगळ्या रामदास स्वामीच्या दिंड्या पायी झाल्या गेल्या त्यांनी पैठणीच्या वर्षाची वर्षा नाशिक.
कितवं वर्ष आजी?
वर्षे सांगू शकत नाही.
किती वर्ष झालं तुम्ही येत आहे?
आम्ही आता माझं वर्ष कशाला विचारतात? देवाने आपल्याला काय दिलं, आपण शरीरात आपल्या बघितलं नाही.
दरवर्षी तुम्ही येताय?
आम्ही 79 दिंडी केली.
79 दिंडीमध्ये, केशव महाराजांच्या दिंडीमध्ये आहेत. आजी अनवाणी आहेत. ऊन या ठिकाणी आपण पाहतोय, ऊन वारा पावसाची तमा न बाळगता विठ्ठलाच्या भेटीसाठी या भीमाबाई आजी निघालेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी आजीकडून प्रेरणा घेतली पाहिजे की या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी, परमेश्वराची भेट घेण्यासाठी कोणत्याही वयाची आणि कसल्याही प्रकारची या ठिकाणी तमा न बाळगता आजी पंढरीकडे निघालेली आहे.